सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील मांगले येथे चारित्र्याच्या संशयावरून अक्षरशः धक्कादायक घटना घडलेली आहे. विद्युत पंपाच्या पेटीत असं काही दिसलं की सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. प्राजक्ता मंगेश कांबळे असं मृत महिलेचं नाव आहे. ती 28 वर्षाची होती. खून केल्यानंतर संशयित पती मंगेश चंद्रकांत कांबळे हा स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाला. मंगेश आणि प्राजक्ताचा 8 वर्षापूर्वी आंतरजातीय प्रेमविवाह झाला होता. आरोपी मंगेशचा भाऊ निलेश आणि त्याची आई गेल्या 15 वर्षापासून मांगले येथे वास्तव्यास आहेत. मांगले वारणागर रस्त्यावर ज्योतिबा मंदिरासमोर रामचंद्र वाघ यांच्या घरात ते भाड्याने राहतात. 4 दिवसांपूर्वी मंगेश, त्यांची पत्नी प्राजक्ता आणि 6 वर्षाचा मुलगा शिवम, 3 वर्षाची मुलगी शिवन्या मुंबईहून तेथे राहायला आले होते. सकाळी भाऊ निलेश आणि देववाडीला गेले होते. दरम्यान सकाळी 10च्या दरम्यान पती पत्नीचा वाद झाला होता. तो वाद विकोपाला जाऊन मंगेशने प्राजक्ताचा ओढणीने गळा आवळून खून केला. त्यानंतर बाजूच्या खोलीत ठेवलेल्या विद्युत पंपाच्या मोडक्या पेटीत हात पाईप दुमडून मृतदेह झाकून ठेवला. खोलीला बाहेरून कुलूप घालून भावाला फोन केला. मी शिराळ्याला जाणार आहे, गाडी घेऊन ये असा निरोप दिला. भाऊ घरी आला आणि आरोपी गाडी घेऊन गेला. दरम्यान मंगेशचा 6 वर्षाचा मुलगा शिवम दारातच रडत होता. त्यावेळी निलेशनी त्याला समजावून काय झाले असे विचारले. त्यावेळी 6 वर्षाच्या शिवमने मम्मी पप्पाचे दोघांचे भांडण होऊन पप्पांनी आईला मारून खोलीत ठेवल्याचे सांगितले. त्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आला. तर दरम्यान प्रकरणात मयत प्राजक्ता कांबळेचा पती मंगेश कांबळे याला अटक केली असून पुढील तपास शिराळा पोलीस ठाण्यात करत असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. तर अशी ही घटना सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील मांगले येथे चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीचा गळा आवळून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. संशयितांनी खून केला आणि नंतर मृतदेह विद्युत पंपाच्या पेटीत घालून ठेवल्याचे समोर आलेले आहे.